स्वातंत्र्य म्हणजे काय, त्याचं काय मोल आहे आणि ते मिळवण्यासाठी ज्यांनी आपल्या सर्वस्वाचं बलिदान केलं म्हणजे काय केलं हे आपल्याला लक्षात येतं का? आपल्याला महाराष्ट्राचं महाराष्ट्रपणच आहे जीवनाच्या सर्व क्षेत्रात भारतासाठी काम करण्यात. महाराष्ट्राचं जेनेटिक कोड काय? डबल हेलिक्स असतो. मला कळलेलं वर्णन आहे की ज्ञानोबा तुकोबांची अवघे विश्वची माझे घर ही शिकवण आणि शिवाजी महाराजांनी सांगितलेलं हिंदवी स्वराज्य यातून महाराष्ट्राचं जेनेटिक कोड तयार होतं. मी तर माझ्या चिंतनातून अशा या विकसित भारतासाठी विकसित महाराष्ट्राला मोजून नऊ ॲक्शन पॉइंट्स म्हणायचे आहेत मला. पहिला मुद्दा आहे युवकांसाठी शंभर टक्के रोजगार. याला मी नंबर एक वर पण ठेवतोय. नंबर तीन वर ठेवतोय की महाराष्ट्रामध्ये जागतिक दर्जाची शिक्षण पद्धती पाहिजे युद्ध पातळीवर. ईव्ही ही सुद्धा भविष्यकाळाची दिशा, इलेक्ट्रिक व्हेकल, त्याच्या संशोधन आणि अंमलबजावणीतही महाराष्ट्र मागे पडता कामा नये. इकडे महाराष्ट्रामध्ये आम्ही समान नागरी कायदा लागू करू आणि त्याची अंमलबजावणी सुद्धा चालू करू म्हणणारं महाराष्ट्र ठरेल पाहिजे पहिलं राज्य. विकसित भारताच्या विकासाचं इंजिन बनतोय महाराष्ट्र. विकसित महाराष्ट्रामुळे विकसित भारत.